दोन रुपये असतील ते.
दहा दोन रुपये काय असतील ते जमा कर.
आपण पोरांनी एक मासा एक मासा काढला कानाला घरामध्ये
ह्याचा ग्रह कसा झाला सर हा सभासद आहे ह्याला काय वाटलं आपल्या पोरांनी छडी टाकली म्हणजे मासा काय जाणार नाही कुठं असं झालं ते म्हणून तो म्हणतो.
तुम्ही एकट्याने सवय लावली ना बाकीची तशी सवय सवय लागते.
अहो यांचं काय लक्ष आहे का? अहो बाहेरचे लोक येऊन पावडर टाकून मासे मारतात. हे आमच्यावरती वाटलं फक्त बाहेरच्या लोकांना काही यांचं हे नाही.
दोन लोकांच्या पावडरी ओतून दिल्या. पाणी आटलं होतं. हा तुम्ही जाळ्यानी
बाहेरून लोक येतात. आणि त्यांचं फक्त लक्ष आमच्यावरती. आम्ही काय करतोय? आम्ही खातोय का नाही खातोय?
कुठं कुठे टाकली पावडर?
तिकडे वर कोळव्याचे
अहो हे स्वतः पावडर टाकतात ना वरती आमच्याकडे. हे स्वतः टाकतात मासे खाली हुसकवतात
पाच वर्षाच पावडर टाकतात पाच वर्ष.
ते.
पाच वर्ष पावडर टाकतात. मराठी लोकं सुद्धा
जे असं वडे झुरे आहेत ना त्याच्यामध्ये मासे घुसतात ना असं पाणी येत असतं म्हणल्यावर.
मासा चढायला गावरान पावडरच्या गोणी टाकतोय.
पावडर टाकून मासे खाली.
ब्लिचिंग पावडर असते ना ती कडवणी टाकतात पूर्ण. पूर्ण धरणाला. त्याच्यामुळे समजा उद्या काय एक्स वाय झेड झालं.
नाही डगाळू सर. हे ती वहिनी ही नाही बसू शकत. आज आमची अजून दोन चुलते आहेत, अजून दोन चुलते ते पण आ- ते तर कधी टुपोवर बसत नाही.
नाही, त्यांना
हो, मग सभासद जाईल वाटा सांगा तुमचं. सभासद जाईल तुमचं. दाखवा आम्हाला दाखवा तिथं.
हो. सोनवणे ना सोनवणे.
नाही, दत्ता दत्ता
वाघमारे वाघमारे.
वाघमारे वाघमारे.
आम्ही कशासाठी आलोय?
फक्त तुमची चाचणी घ्यायला.
त्या- नाही, हे बाकीचं जे आहे ते आपण प्रश्न मिटवू ना असं नाही चालणार. आलो तर पाण्यात उतरायला लागणार.
बहीण ती माहिती आहे तुला माहिती आहे का?
पैसा नाही त्या भूता भूता तुला पैसा त्या बघा एवढ्या का काय ते पैसे?
हा, नाही तर
हो, मी तर इथं जवळ
काय तर मी सभासद तुम्ही बघा मी कडेला तरी दोन किलो एक किलो तरी मासा
स्वरूप ज्ञानेश्वर सावंत.
हो पूर्ण काढा. जाळ पूर्ण काढायचं सोडा पूर्ण बांधायला त्यांना.
परत वादा.
जाळं काढून परत बांधून हे करायला.
तो बसून त्याला बांधता येते त्याला.
नाही नाही तशीच तशी.
ते तरी कळते का? लोकांसमोर दाखवायचं म्हणून. उलटी पालटी कळते का?
सोडा आणि काढा.
पाहिले मग अशी फक्त काढून घेऊन.
नाही नाही मला खात्री ए काय करा?
घेऊन येऊ द्या ना काय काय
सोडा आणि काढा. दोन्ही करा. दोन्ही करू ना.
काढायला गेलं तर काय प्रॉब्लेम
नाही नाही दोन्ही करू ना. काय
हे जाऊ दे म्हणजे हा इथं जाऊ
नाही नाही सोडून काढू दे ना. दोन्ही करून टाकू.
आहे ना हे जाळं आहे ना खाली सर जाते ना.
जाळा आहे ना?
हो जाळे आहे खूप आहे.
नाही इथं मध्ये गॅप आहे इथं पाठवा.
हो इथं जाळं आहे.
इथं नऊलाच आहे ना?
मध्ये कोण तुमचा
वापस जाळे ठेवून वापस
जाळे पाण्यात ठेवा जाळे पाण्यात ठेवा आणि या
तुमचा कोण फोटो काढणार असेल तर काढू द्या. काही फोटो आता आमच्याकडे जेवढे घेता येईल तुम्ही घेतच आहे ना एक एक आता? तुमच्या लेवलला पण तुम्ही काही काढून ठेवा अं, वाटलं तर नंतर.
ते ज्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं त्याचंच काढावं लागेल.